रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी मेघनाथ महादेवांचं मंदिर आहे. या मंदिरात आपण दर्शन घेऊयात. इथं नंदी महाराज आहेत, त्यांची परवानगी घेऊन आपण आतमध्ये जाऊयात. या ठिकाणी अप्रतिम असं मेघनाथ महादेव शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आपण मेघनाथ महादेव शिवलिंगाचं दर्शन घेऊन खाली उतरलोय. आपण जिथून चढलो होतो त्याच्या दुसऱ्या बाजूनी खाली उतरल्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला एक कच्चा रस्ता आहे. त्या कच्च्या रस्त्याने सरळ सरळ आपल्याला चालत जायचं आहे. हा मार्ग आपल्याला आपण ज्या ठिकाणी बालभोग घेतला सकाळी त्या ठिकाणी जाऊन सोडेल. या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला चाय प्रसादी आणि बालभोग महाराजांनी दिला, त्याचा स्वीकार करून आपण पुढं चाललोय. नर्मदा मैयाला आपली खूप काळजी असते, कारण भूक लागल्यासारखी झाली होती आणि या ठिकाणी आपल्याला बालभोग मिळाला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता हे जे मेघनाथ महादेव मंदिर आहे, या महादेव मंदिरामध्ये रावण या ठिकाणी तपश्चर्या करायला येत होते, त्याच्यामुळं त्यांनी स्थापन केलेलं हे शिवलिंग आहे. आणि पलीकडे जे आपण बघितलं ते राम आणि लक्ष्मणांनी स्थापन केलेलं. पलीकडे आपण जे शिवलिंग बघितलं ते आपल्या रामप्रभूंनी आणि लक्ष्मणांनी स्थापन केलेलं शिवलिंग होतं. पण त्याची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी कोणी महंत नव्हते, या ठिकाणी पुजारी होते, महाराज होते. त्याच्यामुळं या मंदिराची चांगली थोडीशी निगा राखलेली दिसते आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता अशा रस्त्याने आपला हा प्रवास चालू आहे. आपल्याला सिमेंटचा रस्ता लागला या ठिकाणी. तो सिमेंटचा रस्ता थोड्या वेळासाठीच लागला होता, पुन्हा कच्चा मार्ग चालू झाला आहे हा. या मंदिरातील महाराजांना विचारलं की नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने रस्ता का बंद केलेला आहे, तर त्यांनी खूप सुंदर असं उत्तर दिलं की रस्ता माणसांनी बंद केलेला नाही, तो नर्मदा मैयानीच बंद केलेला आहे. 2 वर्षापूर्वी नर्मदा मैयाला ज्यावेळेस पूर आला होता तर त्यावेळेस ज्या काही छोट्या छोट्या टेकड्या होत्या ज्याच्यातून पाऊलवाट होती त्या टेकड्या सगळ्या वाहून गेल्या आणि त्याच्यामुळे आता त्या ठिकाणी मार्ग राहिलेला नाही. त्याच्यामुळं त्या रस्त्याने आपल्याला आता जाता येत नाही आणि डांबरी डांबरीने जावं लागतं. पर्यायी मार्ग आहेत, पण ते मार्ग शोधणं आणि तयार करणं हे खूप मोठं काम आहे. पण कालांतराने ते मार्ग तयार होतील असं वाटतंय, कारण जे साधू संत आहेत ते तो मार्ग शोधत शोधत जात असतात आणि त्यांची पाऊलवाट तयार झाली की कालांतराने तोही मार्ग आपल्याला सापडेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मंदिरातील महाराजांना एक प्रश्न विचारला होता की नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याचा रस्ता का बंद केलेला आहे? तर त्यांनी खूप सुंदर असं उत्तर दिलं की रस्ता हा कोणीच बंद केलेला नाही आहे, रस्ता आजही चालू आहे आणि पूर्वीही चालू होता, पण दोन वर्षापूर्वी नर्मदा मैयाला ज्यावेळेस पूर आला होता तर त्या पुरामध्ये या ठिकाणी मंदिरापासून खाली उतरत उतरत आपण या रस्त्याने आलोय. तर पुढं बघा, हा एक सरळ रस्ता आहे आणि या ठिकाणी उजव्या बाजूला एक रस्ता गेलेला आहे. तर या उजव्या बाजूच्या रस्त्याने जायचं नाही आहे. जर या रस्त्याने गेलो तर जंगलाच्या मार्गातून आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने जाऊ शकतो, पण थोडासा अवघड मार्ग आहे हा. त्याच्यामुळे महाराज म्हटलेत की शक्यतो तुम्हाला जर अवघड मार्ग सापडणार असं वाटत नाही मला. महाराजांनी सांगितलं की या रस्त्याने शक्यतो जाऊ नका, कारण हा जंगला जंगलातला मार्ग आहे. तर आपण पुन्हा या सरळ रस्त्याने मेन रोडपर्यंत चाललो आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढं आल्यानंतर परत दोन मार्ग लागतात. एक उजव्या बाजूला जातोय जो छोटा रस्ता आहे आणि जो डाव्या बाजूला जातोय मोठा रस्ता, त्या डाव्या बाजूच्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंदिरापासून निघाल्यानंतर जो आपल्याला मोठा रस्ता लागलेला आहे कच्चा, तो मोठा रस्ता कुठंच सोडायचा नाही. बाजूला एक दोन रस्ते येतील बारके बारके वळण घेण्यासाठी डाव्या उजव्या बाजूला, त्या कुठल्याही रस्त्याने कुठंही वळायचं नाही. सरळ सरळ या अशा रस्त्याने चालत राहायचं आहे जोपर्यंत आपल्याला आपला मेन रोड दिसत नाही डांबराचा, तोपर्यंत सरळ चालत राहायचं आहे. बघा समोर जर बघितलं तर आपण सकाळी ज्या ठिकाणाहून पलीकडल्या रस्त्याने आतमध्ये गेलो होतो तो डांबरी रोड या ठिकाणी आलेला आहे. आपण सकाळी या पलीकडल्या रस्त्याने आलो होतो आणि हा सरळ परिक्रमा मार्ग आहे. आणि इथं आपल्याला दोन बोर्ड दिसले होते बघा, हे नर्मदा परिक्रमा मार्ग. तर या रस्त्याने जाऊन आपण तिथं बालभोग घेतला होता. बालभोग घेऊन सरळ सरळ या रस्त्याने आपण शनी मंदिराकडे गेलो. तिथून परत थोडंसं पाठीमागं येऊन, पुन्हा आतमध्ये एका सिमेंटच्या रस्त्याने जाऊन मेघनाथ तीर्थकडे गेलो नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने. आणि तिथं मेघनाथ तीर्थाचं दर्शन घेऊन आपण आलो आणि आता पुन्हा आपल्या आश्रमात पोचलो आहे. या ठिकाणी आपण आपली बॅग ठेवली होती, बॅग घेऊन आपण पुढचा परिक्रमेतला बॅग घेऊन आपण पुढची परिक्रमेतली वाटचाल चालू करूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बालभोग घेऊन आतमध्ये जाऊन छोटी पण होती मोठी पण होती मंदिर, शनी मंदिर, कुंभेश्वर महादेव मंदिर आणि <clears throat> मेघनाथ महादेव मंदिर हा सर्व गोल फिरून जर वळसा काढला आपण तर साधारण 5 किलोमीटर होतं आहे. 5 किलोमीटर आपल्याला इथपर्यंत परत गोल फिरून यावं लागतं आहे. ज्यांना दर्शनं घ्यायची नसतील ते सरळ मार्गाने गेले तरी चालतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या कुंभेश्वर रामकृष्ण हरी नर्मदे हर या ठिकाणाहून आपण इथल्या सर्व तीर्थांचं दर्शन घेऊन, नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन आपण पुन्हा आपल्या पुढच्या परिक्रमेच्या वाटचालीसाठी इथून मार्गस्थ होत आहोत. पुढं आल्यानंतर बघा, जो डांबरी रस्ता आपण मगाशी बघितला होता त्या डांबरी रस्त्याने आता आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे. नर्मदा परिक्रमा मार्ग लिहिलेला आहे तिथं. या ठिकाणी आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे डांबरी रस्त्याने. दोन उजवे टर्न आहेत या ठिकाणी बघा. हा जो कच्चा उजवा रस्ता आहे तो मेघनाथ तीर्थाकडून आलेला आहे आणि हा जो सरळ रस्ता आहे तो आपला परिक्रमेतला मार्ग आहे. या ठिकाणी व्यवस्थित बघा, या आश्रमामध्ये आपण बालभोग घेतला आणि सरळ शनी मंदिराकडे गेलो होतो आणि तिथून गोल फिरून तटातटाने आपण मेघनाथ महादेव मंदिराकडे जाऊन या रस्त्याने बाहेर आलो आणि पुन्हा या आश्रमावरती जाऊन आपल्या बॅग घेतल्या आणि इथून पुढं आपण या डांबरी रस्त्याने नर्मदा परिक्रमा मार्गाला लागलो आहे. आता आपल्याला पोयच्या इथं हनुमंतेश्वर महादेव मंदिर आहे, त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी असं म्हटलं जातं, हे मेघनाथ महादेवांचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी रावण लपून लपून तपस्या करायला यायचे, म्हणजे कोणालाही न सांगता या ठिकाणी ते तपस्या करायला यायचे आणि तपस्या करून पुन्हा एकदा त्यांच्या महालामध्ये जात होते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असा आता हा डांबरे डांबरेने आपला प्रवास आहे. बघूयात आपल्याला आता कुठं कुठं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा या डांबरी रस्त्याने आता आपल्याला पुढं आपला परिक्रमेतला प्रवास चालू ठेवायचा आहे.
याच्यामध्ये आहे ना,
रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या आश्रमापासून साधारण 3 किलोमीटर आपण या डांबरी रस्त्याने चालत चालत आलोय. 3 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी समोर बघा मा नर्मदा आश्रम कोठारा असा बोर्ड लिहिलेला आहे. या आश्रमापर्यंत आपण पोहोचलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या आश्रमापाशी बघा पुढचे किलोमीटर्स किती आहेत त्याचा बोर्ड लावलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
वो लोग भी मिले मेरे को.
असा आश्रम आहे हा छोटासा.
नहीं नहीं, 7-10 बजे गए वो लोग.
वहाँ से। हाँ.
मेन रोडवरतीच आहे. या आश्रमात आपण भोजन प्रसादी आणि विश्रांतीसाठी थांबूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मा नर्मदा सेवा समिती आश्रम कोठारा या ठिकाणी आपण भोजन प्रसादी घेऊन दुपारची विश्रांती करून पुढे हनुमंतेश्वर महादेव तीर्थाकडे चाललेलो आहोत. या आश्रमापासून थोडंसं पुढं आलं की पुढे एक राईट साईडला डांबरी रस्ता गेलेला आहे, त्या रस्त्याने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आता या ठिकाणी बघा गुजरातीमध्ये बोर्ड लिहिला आहे कोठारा. तर ही जी गाडी इको जाताना दिसते आपल्याला, त्या रोडने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. या ठिकाणाहून उजवीकडे वळायचं आपल्याला. अशा प्रकारचा हा बारीक डांबरी रस्ता आहे. या रस्त्याने सरळ गेलो की आपल्याला हनुमंतेश्वर तीर्थ लागेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 2 किलोमीटर जायचं आपल्याला या रस्त्याने सरळ. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ज्याला कोणाला आतमध्ये हनुमंतेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी जायचं नसेल ते सरळ त्या हायवेने सुद्धा जाऊ शकतात. सरळ हायवेने गेलं तर 6 किलोमीटर पुढे गेल्यानंतर एक जलाराम म्हणून गाव लागतं, त्या ठिकाणी आश्रम आहे. आणि जर हनुमंतेश्वर महादेवाच्या इथून जर गेलो आपण तर साधारण आपल्याला 4 ते 5 किलोमीटर वाढतात. त्याच्यामुळं ज्यांना दर्शन घ्यायची इच्छा आहे त्यांनी आतमध्ये यावं. दर्शन घ्यायचं नसेल तर ते सरळ जातात, कारण बरेचसे जण जवळजवळ 90-95% लोक दर्शन न घेता सरळ जातात. पण आपल्याला प्राचीन तीर्थांचं दर्शन घ्यायचंय म्हणून आपण आतमध्ये चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या मुख्य रस्त्यापासून साधारण अर्धा किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा उजवीकडे आणि डावीकडे 2 रस्ते जातात. इथं बोर्ड पण लिहिलेला आहे नर्मदा परिक्रमा मार्ग डावीकडे. या ठिकाणी बघा सरळ रस्ता गावात जातोय, उजवीकडे इकडे जातोय आणि डावीकडे जो बोर्ड लावला होता आपल्याला तर या डाव्या रस्त्याने आपल्याला आतमध्ये जायचंय. रामकृष्ण हरी. या डाव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा हा रस्ता आहे. या रस्त्याने आपल्याला सरळ शेताच्या कडेकडेने पुढे जायचंय. पुढे आपल्याला सरळ या रस्त्याने जायचंय. बघा मेन जो रस्ता आहे आपला, हे उपरस्ते आपल्याला आतमध्ये लागलेले आहेत, त्या रस्त्याला जायचं नाहीये. सरळ सरळ आपला जो मेन रस्ता आहे त्यांनी जायचंय. <clears throat> बघा हा मेन रस्ता आहे आपला, यांनी पुढे जायचंय. हे शेतामध्ये जाणारे रस्ते तिकडले, त्या रस्त्यांना उजवीकडे डावीकडे कुठं न वळता या मुख्य रस्त्याने पुढे जायचंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असा आपला हा शेताच्या कडेकडेने कच्चा रस्ता आहे. या रस्त्याने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. साधारण तो बोर्ड लागल्यापासून आपण अर्धा ते पाऊण किलोमीटर आलोय.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या कच्च्या रस्त्याने सरळ यायचंय. सरळ आल्यानंतर जोपर्यंत आपल्याला आडवा डांबरी रस्ता लागत नाही तोपर्यंत कोणत्याही शेतातल्या जे उपरस्ते असतील त्या उपरस्त्याने वळायचं नाही कुठंच. या डांबरी रस्त्याला मग आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. उजव्या बाजूला गेलो तर हा सरळ रस्ता आपल्याला हनुमंतेश्वर मंदिरापर्यंत नेऊन सोडेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या लागलेल्या डांबरी रस्त्याने सरळ सरळ पुढे आलं तर अशा प्रकारच्या इमारती आपल्याला उजव्या बाजूला दिसतात आहे. बाकी परिक्रमावासी तर कोणी दिसत नाही या मार्गाला. हे आपल्याला जे बांधकाम सगळं दिसतंय या रोडवरती ते या कोठारा गावातील आश्रम आहे, कांचनवन आश्रम. या आश्रमापासून सुद्धा आपल्याला सरळ पुढे जायचंय. थोडंसं सरळ पुढे आलं त्या आश्रमापासून की नर्मदा परिक्रमा मार्ग असा बोर्ड लावलेला आहे या ठिकाणी. या रोडने आपल्याला सरळ पुढे जायचंय. या ठिकाणी सुद्धा काहीतरी आपल्याला दिसतंय, ते काय माहित नाही आपल्याला. आपल्याला मंदिर बघायचंय तर कोणाला तरी आता विचारलं पाहिजे. आता इथं मंदिर सरळ असा बोर्ड लिहिलेला आहे, पण ते मंदिर कोणतं इथं बघून तर वाटत नाही या ठिकाणी मंदिर वगैरे काही असेल म्हणून. काही बोर्ड वगैरे काहीच लिहिलेलं नाहीये. याच रस्त्याने आपल्याला सरळ जायचं असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या सरळ डांबरी रस्त्याने मार्गस्थ झालोय. हे मंदिर सुद्धा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यालाच असणार आहे, कारण जो किनाऱ्या किनाऱ्याचा मार्ग आहे त्या मार्गामध्ये या मंदिराचा उल्लेख केलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण हनुमंतेश्वर मंदिरापर्यंत पोहोचलोय. या गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्राचीन असं हनुमंतेश्वर भगवानाचं या ठिकाणी मंदिर आहे. हनुमंतेश्वर महादेव शिवलिंग. आतमध्ये आपण मंदिरात जाऊयात. या ठिकाणी नंदी महाराज आहेत आणि आतमध्ये प्राचीन असं शिवलिंग आहे, अप्रतिम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आतमध्ये नर्मदा मैयाची प्रतिमा सुद्धा आहे. थोडा वेळ या ठिकाणी साधना करून आपण जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या नर्मदा मैयाच्या किनारी प्राचीन असं हनुमंतेश्वर महादेव मंदिर आहे. खूप प्राचीन मंदिर आहे. रंगकाम आता केलेलं दिसतंय, पण जर मंदिराची रचना बघितली तर एकाच दगडामध्ये हे मंदिर पूर्ण बांधलेलं दिसतंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून बघा कळसाचं दर्शन होतंय.
तिथून आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हनुमान मंदिर लागतं. तर या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, स्वयंभू मूर्ती आहे या ठिकाणी भगवान श्री हनुमानांची. या ठिकाणी बघा, जय श्रीराम, जय हनुमान. आणि समोर आपल्याला राम, लक्ष्मण आणि सीतांचं मंदिर आहे. जय श्रीराम, जय सीता माता, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंदिराच्या बाजूलाच या ठिकाणी बघा, ज्या ज्या संतांनी या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे त्यांच्या पायांचे ठसे या ठिकाणी आहेत. प्रत्येकाचे नाव या ठिकाणी लिहिलेली आहेत, गुजराती भाषेमध्ये आहेत ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. 2 किलोमीटर आतमध्ये आलो खरं आपण, पण अप्रतिम अनुभव या ठिकाणी आलेला आहे. मंदिरात बसल्यानंतर ज्यावेळेस साधना करत होतो, अशा प्रकारची शांती या ठिकाणी आहे की शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही. प्रत्येकाने या ठिकाणी येऊन त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे. येऊन 5 मिनिटं, 10 मिनिटं जेवढं काही तुम्हाला साधना करता येईल तेवढी करा, कारण अशा पवित्र ठिकाणी केलेली साधना ही आपण घरात बसून कितीही साधना केली तर त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त महत्त्वाची या ठिकाणी आहे. आपण या मंदिरातून बाहेर पडल्यानंतर हे मंदिराचं गेट आहे. या गेटमधून आपण बाहेर आलो की आपण ज्या मार्गाने आलो त्याच मार्गाने थोडं आपल्याला पुढे जायचं आहे आणि पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला एक रस्ता फुटलेला असेल, त्या रस्त्याने आपल्याला पोयचा या गावाकडे मार्गस्थ व्हायचं आहे. तोपर्यंत आपण या मंदिराबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. भगवान श्रीरामांचे भक्त बजरंगबली हनुमान यांनी नर्मदा काठी तपस्या करण्यासाठी या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली होती आणि त्यामुळे या शिवलिंगाला हनुमंतेश्वर महादेव शिवलिंग असं म्हटलं जातं. आता त्यांना तपश्चर्या करायची वेळ का आली, याचं कारण असं आहे की ज्यावेळी ते सीतामातेचा शोध त्यांना लागला आणि सीतामातेचा शोध लागल्यानंतर सीतामातेला भेटण्यासाठी लंकेत गेले, त्यावेळेस लंकेमध्ये जो धुमाकूळ घातला त्यांनी, त्याच्यामध्ये त्यांच्याकडून रावणाचा एक पुत्र आहे त्यांचा वध झाला, म्हणजे त्यांची हत्या बजरंगबलींच्या हातून घडली. त्यावेळेस ती हत्या घडल्यानंतर ज्यावेळेस ते परत आले होते, परत आल्यानंतर भगवान श्री शंकरांची भेट घेण्यासाठी ते चालले होते. त्यावेळी भगवान श्री शंकरांचे जे द्वारपाल आहेत नंदी, त्यांनी त्यांना आतमध्ये जाऊ दिलं नाही, कारण त्यांना असं सांगण्यात आलं होतं की तुम्ही ब्रह्महत्या केलेली आहे. ब्रह्महत्या का, तर रावण ब्राह्मण होता आणि ब्राह्मण पुत्र ब्राह्मणच, त्यामुळे त्यांची हत्या झाल्यामुळं तुम्ही त्या पातकातून जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी त्यांना भेटायला येऊ शकत नाही. असं सांगितल्यावरती त्याचा उपाय विचारला गेला, तर उपाय त्यांना सांगितला की तुम्ही जंगलामध्ये जाऊन तपश्चर्या करा. तर त्यांना कोणीतरी सांगितलं की नर्मदा मैयाच्या किनारी जे जंगल आहे त्या ठिकाणी तपश्चर्या केली तर लवकर भगवान शंकर प्रसन्न होतील. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली आणि तपश्चर्या केली.
तपश्चर्येनंतर त्यांना भगवान शिवशंकरांनी दर्शन दिलं आणि त्या पापातून त्यांची मुक्ती केली. अशा प्रकारची एक छोटीशी कथा या ठिकाणी या तीर्थाबद्दल आहे. थोडंफार काही इकडं तिकडं झालं असेल थोडक्यात सांगण्यामध्ये, त्याबद्दल माफी असावी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. माझी पुन्हा एकदा विनंती आहे, नर्मदा परिक्रमा तुम्ही पायी असा किंवा गाडीने असा, पण या ठिकाणी येऊन एकदा तुम्ही अवश्य मंदिरामध्ये जाऊन गाभाऱ्यात बसून काहीच मंत्र येत नसेल तर ओम नमः शिवाय हा मंत्र जरी म्हणत बसलात ना तुम्ही 1 2 4 5 मिनिटं, तरी एवढी अद्भुत शांती या ठिकाणी भेटेल की त्याचं वर्णन कोणत्याही शब्दामध्ये करता येणार नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर हा जो डांबरी आहे त्या डांबरीने आपल्याला सरळ जायचं आहे. एक आपल्याला पलीकडे रस्ता लागेल, बघा तो रस्ता दिसतो ना पलीकडं, तर त्या रस्त्याने आपल्याला पोईच्या या ठिकाणी जायचं आहे. जो मगाशी आपल्याला नर्मदा परिक्रमा मार्ग सरळ असा बोर्ड लागला होता ना, त्या बोर्डच्या शेजारूनच तो रस्ता आहे उजव्या बाजूला. म्हणजे तिकडून येताना डाव्या बाजूला आहे, इकडून जाताना उजव्या बाजूला आहे. बघा हा बोर्ड आलेला आहे आपला, या बोर्ड पासून आपल्याला उजव्या बाजूला वळायचं आहे. जाताना हा बोर्ड दिसला होता नर्मदा परिक्रमा मार्ग सरळ म्हणून, पण सरळ गेल्यानंतर तो घाटावरती रस्ता जातो, तिथून रस्ता जायला नाहीये व्यवस्थित, त्याच्यामुळं या ठिकाणी परत यायचं आपल्याला पाठीमागं आणि ह्या उजव्या बाजूने वळायचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या 25व्या दिवसाच्या पडावामध्ये आज आपण या मैयांच्या विनंतीने कांचनवन आश्रम कोठारा या ठिकाणी आजच्या संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबत आहोत. आजच्या दिवसाचा पडाव एकूण 18 किलोमीटरचा झाला. भेटूयात पुन्हा उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.